राज्यात शिक्षक भरतीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने अभ्यासगट गठीत करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 20 ऑगस्ट 2024 रोजी शालेय शिक्षण विभागातर्फे निर्गमित करण्यात आलेला आहे. याला 5 रेफरन्ससुद्धा शासन निर्णय दिलेले आहे, 2017, 2019, 2022 आणि 23चे शासन निर्णय. यामध्ये प्रस्तावना करण्यात आलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पवित्र पोर्टल मार्फत जी भरती सुरू आहे या संदर्भातील हा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. नेमकी काय या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे प्रस्तावनामध्ये? सद्यस्थितीत राज्यातील शिक्षक भरती ही राज्य स्तरावरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व सर्वच व्यवस्थापनासाठी गुणवत्तेनुसार पवित्र पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. परंतु शिक्षक पदभरतीनंतर शिक्षकांना वर्षानुवर्ष स्वतःचा जिल्हा सोडून अन्य जिल्ह्यात काम करावे लागते. तसेच वारंवार आंतरजिल्हा बदलीची मागणी शिक्षकांकडून होत असते. तसेच बदली झाल्यानंतर नवीन जिल्ह्यात शून्य सेवा ज्येष्ठतेवर शिक्षकांना यावे लागते. यास्तव शिक्षकांना स्वतःच्या जिल्ह्यात नोकरीची संधी प्राप्त करून देणे आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतःच्या भागातील परिसरातील शिक्षक उपलब्ध होऊन शिक्षक अधिक क्षमतेने काम करतील व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यामध्ये शिक्षकांची निश्चितच मदत होईल. या सर्व बाबींचा विचार करता प्रचलित शिक्षक भरतीमधील त्रुटी दूर करून जिल्हा वा विभाग स्तरावर शिक्षक भरती प्रक्रियेबाबतचा अभ्यास करून शिक्षक भरतीची उचित कार्यपद्धती सुचवण्याकरिता एक अभ्यास गट नेमण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. आता शासन निर्णय काय आहे? राज्यात जिल्हा व विभाग स्तरावर शिक्षक भरतीची कार्यपद्धती सुनिश्चित करण्यासाठी आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली पुढील प्रमाणे अभ्यास गट गठीत करण्यात येत आहे. आयुक्त, उपसचिव शिक्षण व शिक्षकेतर, आयुक्त शिक्षण, उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर. यामध्ये आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असणारे, उपसचिव शिक्षक व शिक्षकेतर शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य असणार आहे. संबंधित उपसचिव सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य, संबंधित उपसचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, संबंधित उपसचिव ग्राम विकास व पंचायत राज विभाग मंत्रालय मुंबई सदस्य, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य, शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य सचिव. आयुक्त शिक्षण यांना सदर अभ्यास गटात कामकाजाच्या आवश्यकतेनुसार इतर सदस्यांचा समावेश करण्याचा अधिकार असतील.
समितीची कार्यकक्षा. प्रचलित शिक्षक भरती प्रक्रियेतील त्रुटी दूर करून विभाग वा जिल्हा स्तरावर शिक्षक भरतीकरिता आयुक्त शिक्षण यांनी सुचविलेल्या पर्यायांचा अभ्यास करून सुयोग्य कार्यपद्धतीची शिफारस करणे. कालावधी. अभ्यास गटाने आपला अहवाल 1 महिन्यात शासनास सादर करावा. खर्चासाठी तरतूद. सदर अभ्यास गटाच्या सदस्याला कराव्या लागणाऱ्या प्रवासाचा खर्च त्यांच्या आस्थापनेच्या तरतुदीतून भागवावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. तर या पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. समिती गठीत करण्यात आलेली आहे. निश्चित शासनाकडून ही जी समिती गठीत करण्यात आलेली आहे याची अंमलबजावणी सध्या जी आता शिक्षक भरती सुरू आहे या शिक्षक भरतीमध्येच जर झाली तर निश्चितच शिक्षकांचे, असंख्य शिक्षकांचे प्रश्न जे आहे ते कमी होतील. कारण शिक्षकांना आता या भरतीमधून नियुक्ती मिळते. आता सध्या जी खाजगी स्तरावरची म्हणजे संस्था स्तरावरती भरती सध्या सुरू होणार आहे, अजून ही भरती सुरू झालेली नाहीये आणि भरती जर सुरू होणार असेल तर यामध्ये शिक्षकांना त्यांच्या जिल्ह्यात जर नियुक्ती मिळाली तर निश्चितच त्या शिक्षकांना पुढे जाऊन नोकरी जेव्हा त्यांना मिळते, नोकरी मिळाल्यानंतर पुन्हा शिक्षकांच्या समोर प्रश्न उभा राहतो दुसऱ्या जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या स्वगृही बदली करण्याचा. मात्र आत्ताच जर शिक्षकांना नियुक्ती देतानाच त्यांच्याच जिल्ह्यामध्ये जर नियुक्ती जर दिली तर बदलीचा प्रश्नच त्या ठिकाणी उपस्थित राहणार नाही. पर्यायाने शिक्षकांचे हे प्रश्न कमी होतील. कारण शिक्षण विभागामध्ये असंख्य शिक्षकांचे जे प्रश्न आहे त्याला कारण देखील जे जुने धोरणं बनवण्यात आलेले आहे ते जुने धोरणांमध्ये कुठंतरी थोडासा बदल वेळेनुसार करण्यात केलाच पाहिजे. ज्या पद्धतीने मोबाईल असेल, कॉम्प्युटर असेल, यामध्ये सॉफ्टवेअर अपडेट हे केलं जातं, कारण त्यामध्ये आधीच्या याच्या त्रुटी असतात. त्याच पद्धतीने नियमांमध्ये सुद्धा या काही त्रुटी असतात आणि त्या त्रुटी दूर करण्याचं काम जर शासन करत आहे तर निश्चित ही आनंदाची बाब आहे. मात्र ही जी भरती आता सध्या सुरू होणार आहे, ज्या शिक्षकांच्या आता नियुक्त्या भविष्यामध्ये होतील तर त्यामध्येच हा जो निर्णय आहे तो झाला तर निश्चित या शिक्षकांना याचा खूप फायदा होईल. त्या जिल्ह्यामध्येच, त्या विभागामध्येच त्या शिक्षकांना नियुक्ती जर मिळाल्या त्यापेक्षा दुसरी आनंदाची बाब आणि या निर्णयाचं निश्चित स्वागत सर्व स्तरामधून केलं जाईल. त्यामुळे आता एका महिन्याच्या आत आयुक्त नेमकी काय निर्णय देत आहे, याची अंमलबजावणी कशा पद्धतीने आयुक्त करताय, या सर्व गोष्टींकडे आता महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं, सर्वसामान्य जनतेचं देखील लक्ष लागलेलं आहे. निश्चितच आयुक्तांमार्फत योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि जी आता भरती होऊ घातलेली आहे, सध्या सुरू आहे, की ज्यामध्ये संस्थानिहाय, स्थानिक संस्थानिहाय भरतीचे अजून कोणत्याही अपॉइंटमेंट त्या ठिकाणी दिलेल्या नाही आहे, सुरुवात झालेली नाही आहे. तर त्यामध्ये जिल्हा निवडण्याचा जर पर्याय विद्यार्थ्यांच्या लॉग इनला जर उपलब्ध करून दिला तर निश्चितच त्या शिक्षकांना त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये नोकरी मिळू शकते. तर ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. याला संदर्भ देखील 2017 पासूनचे सर्व शासन निर्णयांचे दिलेले आहे आणि अशा पद्धतीची सुधारणा करण्याचे सर्व अधिकार हे निश्चितच शासनाकडे असतात. त्यामुळे आता कशा पद्धतीने हा निर्णय पुढे जातोय याकडे सर्व शिक्षकांचं, सर्वसामान्य जनतेचं लक्ष लागलेलं आहे.